परिवर्तन वगैरे काय?
हा, मला परिवर्तन नको. आमचा जगताप पॅटर्न चिंचवडकरांना माहिती आहे, जगताप पॅटर्न काय आहे तो.
कोण आता, कोण येईल निवडून इकडून?
जगताप येते ना.
जगताप.
हा, शंकर शेठ जगताप.
बरं, फार जास्त कॉन्फिडन्स दिसतोय.
अहो, 1.5 लाखाने लागला पाहिजे जगताप.
रस्ते चांगले आहेत, पाणी आहे, सगळं सोयी सुविधा आहेत, मार्केट आहेत सगळीकडं वेगवेगळे, आपलं गार्डन आहे, सगळं व्यवस्थित आहे.
राहुल दादा.
का बरं राहुल दादा का पाहिजे?
आमच्या गावाले.
तुमच्या गावाले येतील का निवडून?
येतील.
नाही, पिंपळ्यात तर जगतापच.
जगतापच. तुम्हाला काय वाटतं, कुणाची हवा आहे चिंचवडमध्ये?
shankar jagtap.
shankar jagtap का बरं?
कार्य चांगले आहे ना त्यांचं.
येणार राहुल दादा.
राहुल दादा येणार.
हो, 100%.
चिंचवडमध्ये सांगतात की शंकर जगतापांचं लय वार आहे.
हे आता मेन म्हणजे तुतारीकडनं आहे.
बरं.
आणि शरद पवारचं वार आहे सध्या.
शरद पवार.
आणि गावाचा आमदार ह्याच्यापेक्षा चांगलं काय आहे वेगळं?
कोण होते आमदार?
दादाच, राहुल दादा.
rahul kalate. काय सांगाल?
त्यांचं पिंपरी चिंचवड भाऊंचं काम आहे ना तसं. भाऊनी एवढी सुधारणा केलेली पिंपरी चिंचवडला, अख्ख्या त्यांच्या विधानसभामध्ये पूर्ण त्यांच्या कामांमुळं त्यांना निवडून देतात लोक.
त्यामुळे कोणतीही अडचण नाही आणि प्रचंड मतांनी शंकरशेठ जगताप निवडून येणार आहे.
फार कॉन्फिडन्स दिसतोय शंकर शेठवर.
हो, कारण कामच आहे ना तेवढं त्यांचं.
त्यांची हवा असली तरी बाजार लोकांचे शंकर शेठ जगताप ह्यांनी काम पण चांगलं केलं आणि लोकांना पण असं वाटतं की हा तेच निवडून देतील त्यांना.
इथं चिंचवड वाजणार ते फक्त भाजप पक्ष वाजणार.
काय कोणाचं आहे वार चिंचवडमध्ये?
भाजप, शंकर शेठ जगताप.
विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत आम्ही येतोय तुमच्या मतदारसंघात.
तुम्हाला भेडसावणाऱ्या प्रश्नांवर होणार सविस्तर चर्चा.
घेणार मतांचा अंदाज, सत्ता कोणाची येणार?
कोण होणार मुख्यमंत्री?
कोण ठरणार लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ?
राज्याच्या राजकारणात कोण ठरणार वरचढ? महायुती की महाविकास आघाडी?
चांद्यापासून ते बांद्यापर्यंत कोणाची आहे हवा?
या आणि अशा प्रश्नांच्या मतांचा तुमच्या मनातील कल.
मी महाराष्ट्र बोलतोय मध्ये फक्त letsup मराठीवर.
आता चिंचवड मतदारसंघामध्ये shankar jagtap उभे आहेत आणि दुसरीकडून पुन्हा rahul kalate उभे आहेत. आता यावेळेस ते महाविकास आघाडीचे उमेदवार. तुम्हाला काय वाटतं, कुणाची हवा आहे चिंचवडमध्ये?
shankar jagtap.
shankar jagtap का बरं?
कार्य चांगले आहे ना त्यांचं.
कार्य चांगलं आहे. याच्या आधी अश्विनीताई होत्या, आता shankar jagtap.
shankar jagtap.
काय कार्य चांगले तुम्हाला काय वाटतं?
सोयी सुविधा चांगल्या केल्या त्यांनी.
बरं.
म्हणजे सगळ्या गोष्टी, सगळे कार्य, रस्ते बिस्ते व्यवस्थित केलेत, पाणी बिनी, नागरिकांची सोय चांगली केलेली आहे.
बरं.
त्यामुळे
त्यामुळे त्यांचंच हे होणार.
त्यांचं वाटतं तुम्हाला. काय वाटतं तुम्हाला, कोणाची हवा आहे चिंचवडमध्ये?
shankar jagtap.
का बरं shankar jagtap?
रस्ते चांगले आहेत, पाणी आहे, सगळं सोयी सुविधा आहेत, मार्केट आहेत सगळीकडं वेगवेगळे, आपलं गार्डन आहे, सगळं व्यवस्थित आहे.
सारखं जगताप जगतापच निवडून येतात इथून, काय नेमकं काय विशेष आहे?
भाऊंमुळं जगताप, लक्ष्मण भाऊ जगताप.
भाऊ कोण? लक्ष्मण भाऊ. काय कामं केलेत लक्ष्मण भाऊने?
त्यांनी खूप केले. रस्ते नव्हते, साधी टू व्हीलर पण नीट व्यवस्थित जात नव्हती, आता फोर व्हीलर, ट्रक वगैरे सगळे व्यवस्थित जातात.
पण shankar jagtap करतील का आमदार म्हणून काम चांगलं?
हो, करतीलच. त्यांनी सुरुवात केलेली आहे, 50% तर झालेली आहे, अजून 50% बाकी.
लोक म्हणतात rahul kalate यावेळेस काहीतरी परिवर्तन होईल, पण तुम्ही म्हणतात जगतापच परत.
नाही, पिंपळ्यात तर जगतापच.
जगतापच. आता राहुल दादा कलाटे उभे आहेत आणि shankar jagtap उभे आहेत, काय वाटतं कोणाचं इकडं भारी वजन आहे?
राहुल दादा.
राहुल दादा. आणि जगतापांचं काय होईल यावेळेस?
आता काय तसं सांगता नाही यायचं.
पण राहुल कलाटेंचं वार आहे इथं वाकडमध्ये.
हो हो.
ताई, तुम्हाला काय वाटतं?
तेच राहुल दादा.
का बरं राहुल दादा का पाहिजे?
आमच्या गावाले.
तुमच्या गावाले येतील का निवडून?
येतील.
काय गॅरंटी?
हा.
काय म्हणतोय मूड तुमच्या पिंपरी चिंचवडकरांचा?
आमचा पिंपरी चिंचवडचा मूड म्हणजे आमचे स्वर्गवासी laxman jagtap आणि त्यांचे बंधू शंकर शेठ जगताप. आम्हाला अभिमान आहे शेठचा.
आता सारखे जगताप जगतापच निवडून येत आहेत, आता काय परिवर्तन वगैरे काय?
आम्हाला परिवर्तन नको, आमचा जगताप पॅटर्न चिंचवडकरांना माहिती आहे जगताप पॅटर्न काय आहे तो.
बरं, पण ते पुढून आता तगडा उमेदवार उभा आहे rahul kalate नावाचे महाविकास आघाडीचे.
महाविकास आघाडीचे उमेदवार असले तरी आमचं मत शंकर शेठला आहे.
बरं, काय किती मतं पडतील, कितीचा लीड भेटेल यावरून तुम्हाला काय वाटतं?
शेठ आमचे लाखाच्या पुढे जाणारे लीड.
लाखाच्या पुढे?
हा.
काय केलं बरं एवढं त्यांनी इतके लाखाचा लीड घ्यायला?
जे आमचं स्वर्गवासी लक्ष्मण भाऊंनी जे कामं केलेत पिंपरी चिंचवडमध्ये, तीच पोचपावती शेठची आहे आमच्या.
बरं, त्यामुळे यावेळेस पुन्हा एकदा जगतापच येणार.
हा, शेठच आमचे. हो.
काका, वाकडमध्ये कोणाची हवा आहे इकडे?
जगताप.
जगताप. काय नाव तुमचं?
बाळासाहेब कलाटे.
मग इकडे तुमच्या भावकीतलेच उभे आहेत ना?
अहो, त्या तुतारीवाल्यांनी तर पोरं बँकेतली काढली ना, पीडीसीतली.
कोणी काढले बँक?
त्या सुनील चांदाऱ्यांनी.
बर.
किती वर्ष झालं पोरांनी कामं केली आणि परमनंटला इथं धोका दिला ना या पवारल्यांनी त्यांना. ती पोरं आज 10-10 वर्ष त्यांचं वायाला गेलं ना.
बर. कोण आता, कोण येईल निवडून इकडून?
जगताप येते ना.
जगताप.
हा, शंकर शेठ जगताप.
बर, फार जास्त कॉन्फिडन्स दिसतोय.
अहो, 1.5 लाखाने लागला पाहिजे जगताप.
बर.
हा.
बरं, काय भावकीचा तुमचं <laughs> रोज दिसतोय.
काय नाही भावकीचं काय, तेव्हा आम्ही माणसंच कंबाळाची आहेत म्हणल्यावर काय त्याला.
बर, चालेल.
हा.
येणार राहुल दादा.
राहुल दादा येणार?
हो, 100%. तू तर
चिंचवडमध्ये सांगतात की शंकर जगतापांचं लय वार आहे.
हे आता मेन म्हणजे तुतारीकडनं आहे आणि शरद पवारचं वारं आहे सध्या.
बर. शरद पवारांचं वार आहे. काय कामं केले बरं राहुल दादांनी इकडे?
हो. कुठं भरपूर.
भरपूर कामं केले.
हो.
त्याच्यामुळे
येणार ते 100% सीट.
राहुल दादाच 100%.
हो, 100%.
काय वातावरण आहे? पोटनिवडणुकीला अश्विनीताई विजयी झाल्या होत्या, आता काय वाटतं?
आता सगळ्यांना हेच माहिती आहे की शंकर शेठच येणार आहेत, कारण की त्यांचं काम आणि पहिली गोष्ट म्हणजे ज्यावेळेस भाऊ होते त्यावेळेससुद्धा ते म्हणजे सगळ्या यंग जनरेशन जे भाऊंच्या मागं होतं, आज पण ते शंकर शेठच्याच मागे उभे आहेत. आणि आम्ही आवर्जून सांगतो की म्हणजे तडफदार नेता आपण जो म्हणतो की जो युवकांचा ऐकणारा पाहिजे किंवा युवक कार्यकर्त्यांच्या मागे सक्षमपणे उभे राहिले पाहिजे. मेन गोष्ट म्हणजे आपण आजकाल राजकारणामध्ये बघतो की लोकांना एज्युकेशन म्हणजे एज्युकेशन महत्त्वाचं आहे आणि ते एज्युकेटेड आहेत, तेवढे शिकलेले पण, कारण की ते स्वतः पोस्ट ग्रॅज्युएट झालेले आहेत आणि आम्हीसुद्धा स्वतः पोस्ट ग्रॅज्युएट आहे. तर त्यांचे विचार करण्याची जी क्षमता आहे ती लोकांना समजण्याची आहे. मेन म्हणजे हा कन्सर्न राहतो की इलेक्शनमध्ये की आपल्याला जो नेता पाहिजे तो शिक्षणाला म्हणजे शिक्षणाला महत्त्व देणारा पाहिजे, तर ते तसे आहेत आणि लोकांना समजून घेणार आहेत. मेन गोष्ट म्हणजे कधी पण आपण त्यांच्या ऑफिसवर गेलो किंवा केव्हा पण आपण त्यांच्या ऑफिसवर गेलो तरी ते कोणत्या गोष्टीला नाही म्हणत नाही, किंवा आपण त्यांना कधी पण कॉल करा, रात्री अपरात्री किंवा केव्हा पण, की शेठ असं असं काम आहे, असा असा प्रॉब्लेम आहे आमचा, ते कधी पण आपल्यासाठी म्हणजे सहाय्य करायला उभेच राहिलेले असतात.
पण विकासाचं काय?
विकासाचं म्हणजे आज मी तुम्हाला तेच सांगतो की बाबा विकासाचं म्हणजे आज तुम्ही बघता की हे सगळे रोड्स आहेत किंवा पिंपरी चिंचवडचा आजूबाजूचा परिसर आहे किंवा आता आम्ही पहिल्यापासून इथे स्थानिक आहे, आम्हाला हे माहिती आहे, आम्ही हे स्वतः आमच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे, म्हणजे हे गाव स्वतः डेव्हलप होताना बघितलेलं आहे. आज त्या पिंपरी सौदागरमध्ये तुम्ही जर त्या स्वराज हॉटेलच्या समोर वगैरे तो एरिया बघता ना, आम्ही तिथे गाडा पहिला आम्ही गाड्या तिथं गाड्या ज्यावेळेस असायचं बैलगाडा शर्यत तेव्हापासून आम्ही तो एरिया बघतोय. आज तो एरिया तुम्ही बघा, रहाटणीतला एरिया बघा, पिंपळे गुरवचा आजूबाजूचा परिसर बघा, हा एवढा डेव्हलप झालेला आहे, हे त्यांच्यामुळे डेव्हलप झालं आहे. हे रस्त्यांचं सगळं जो हे रस्त्यांचं जे सगळं समीकरण आहे किंवा हे जे प्लॅनिंग आहे हे सगळं त्यांच्यामुळे आहे, सगळं हे त्यांनी केलेलं आहे.
तुमचे गाववाले आता rahul kalate उभे आहेत आणि दुसऱ्या बाजूला shankar jagtap, काय वाटतं कोणाला आमदार म्हणून पाहायला आवडेल?
आम्हाला आमच्या गावालाच पाहिजे ना, आमचा दादाच आमचा आहे ना, गाव आमचं आणि गावाचा आमदार ह्याच्यापेक्षा चांगलं काय आहे वेगळं?
कोण होतील आमदार?
दादाच, राहुल दादा.
rahul kalate. बर, काय बरं काय कामं केलीत त्यांनी?
सगळी कामं त्यांच्यापासूनच झालेत की त्यांच्याच सगळ्या घरांनी कामं केलेली आहेत, दुसरं कोण आलंय कुठं इकडं?
आता 2-3 निवडणुका झाले ते उभे राहतात, त्यांचा पराभव झाला. यावेळेस
यावेळेस नाही होणार, अजिबात नाही.
नाही होणार. किती पडतील जास्त मतं त्यांना?
भरपूर पडतील, आता तसं नाही सांगू शकत पण पडतील.
बर, दुसरे काकू, काकू तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला पण वाटतं rahul kalate यावं.
rahul kalate यावं. आता 2-3 वेळेस लढले,
हो, 2-3 वेळा लढले, आता यायला पाहिजे.
यायला पाहिजे.
हां, अशा आशा आहे आम्हाला.
मित्र, काय वाटतं चिंचवडमध्ये काय होईल यावेळेस?
चिंचवडमध्ये तशी तर भाजपचीच हवा दिसते. आपले उमेदवार शंकरशेठ जगताप हे प्रचंड बहुमताने निवडून येतील, प्रचंड मतांनी निवडून येतील. कारण इथं केलेली कामे आहेत, मंदिर झालं, परत ही आपली संस्था झाली, त्या संस्थेवर स्वतः ते या संस्थेची काळजी घेतात, त्यांचं लक्ष असतं या संस्थेकडं. तसंच हे रस्ते बघितले तुम्ही, हे रस्तेसुद्धा चांगले झालेले आहेत, त्यामुळे कोणतीही अडचण नाही आणि प्रचंड मतांनी शंकरशेठ जगताप निवडून येणार आहेत.
फार कॉन्फिडन्स दिसतोय शंकर शेठवर.
हो, कारण कामच आहे ना तेवढं त्यांचं.
कामच केलं, पण असंही म्हणतात की पुढचाही उमेदवार तगडा आहे.
नाही, तगडा असला तरी लोकातला नेता म्हणतात ना, ते शंकरशेठ जगताप साहेब आहेत.
मित्राला काय वाटतंय? पटतंय का?
मला तेच वाटतंय, <clears throat> Shankar जगताप ह्यावेळेस निवडून येतील चिंचवडमध्ये.
पण ते असं म्हणतात की पुढून rahul kalate उभे आहेत, त्यांची पण जोरदार हवा आहे.
त्यांची हवा असली तरी बाजार लोकांचे shankar jagtap ह्यांनी काम पण चांगलं केलं आणि लोकांना पण असं वाटतं की हा तेच निवडून देतील त्यांना.
पटतंय का मित्रांचं मत?
हो, मला वाटतं येतील ते निवडून.
म्हणजे ते म्हणतात हो म्हणून हो म्हणताय का?
नाही नाही, खरंच पटतं मला की ते येतील निवडून.
खरंच? येतील निवडून?
हो, नक्की निवडून येतील ते.
नक्की
इथं चिंचवड वाजणार ते फक्त भाजप पक्ष वाजणार.
भाजप? सगळेच भाजप म्हणताय तुम्ही?
हो.
काय कोणाचं आहे वारं चिंचवडमध्ये?
भाजप, शंकर शेठ जगताप.
राहुल दादा कलाटे.
राहुल दादा कलाटे. फार जास्त कॉन्फिडन्स दिसतोय राहुल दादांवर.
कार्य चांगलं केले त्यांनी.
कुणाचं वारं दिसतंय चिंचवडमध्ये?
इथं शंकर शेठचं वारं आहे.
शंकर शेठ. काय करत असता तुम्ही?
100 शेठ. भेळचा व्यवसाय करतो.
काय?
भेळचा व्यवसाय करतो.
भेळचा व्यवसाय.
हो.
आता गेल्या अनेक दिवसांपासून जगतापांकडेच चिंचवडचं विधानसभा आहे.
हो.
त्यांना परत परत कशी काय संधी?
त्यांचं काम आहे ना तसं.
काय काम आहेत, काय सांगाल?
त्यांचं पिंपरी चिंचवड भाऊंचं काम आहे ना तसं. भाऊनी एवढी सुधारणा केलेली पिंपरी चिंचवडला, अख्ख्या त्यांच्या विधानसभामध्ये पूर्ण त्यांच्या कामांमुळं त्यांना निवडून देतात लोक.
बरं, अनेक जण म्हणतात की परिवर्तन होईल, दुसरा आमदार भेटेल यावेळेस.
नाही, परिवर्तन होईल, बघा ते बी बघा होईल का नाही. ह्या आमदारांनी काय केले ते बी बघा.
तुमच्या मनात काय?
आम्हाला शंकर शेठच पाहिजे.
शंकर शेठ का बरं?
शंकर शेठचं काम तसं आहे. आम्ही तिथं त्यांनी काम केलेले, सगळ्यांचे गरीब गोरांचे कामं, जनतेचे कामं केलेली त्यांनी.
काय काय कामं सांगताल?
सगळे कामं केलेली आहेत.
सगळे म्हणजे तरी काय सांगाल?
पिंपरी चिंचवडमध्ये जेवढी बी सुधारणा झालेली आहे भाऊंच्यामुळं सुधारणा झालेली आहे, एवढं डेव्हलपमेंट झालेलं आहे भाऊंमुळं झालेलं आहे.
बरं, त्याच्यामुळे पुन्हा एकदा
पुन्हा एकदा भाऊ शंकर शेठच.